चाकूने वार करून तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना यवतमाळ जिल्ह्यात घडली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की धारदार शस्त्राने सहा ते सात वार करून तरुणाची हत्या केल्याची घटना यवतमाळच्या राळेगाव येथील बस स्थानकासमोर घडली. छोटू ओंकार असे मृतकाचे नाव असून पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्याचे सांगण्यात येत आहे. मृत तरुण छोटू ओंकार बसस्थानकाजवळ मोबाईल शॉप जवळून जात असताना अज्ञात आरोपीने चाकूने मानेवर आणि त्या पोटावर वार केले. या हल्ल्यात छोटू ओंकार याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. याबाबतची अधिक माहिती मिळताच पोलीस तसेच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. पैशांच्या वादातून ही हत्या करण्यात आल्याचे बोलले जात आहे. पुढील तपास राळेगाव पोलीस करत आहे. भरवस्तीत झालेल्या या हत्येमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.